नमस्कार मंडळी, तर हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे जवळपास अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. बटाटे तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार वापरू शकता, मापाचं काहीच बंधन नाही. तर अगोदर काय करायचं, बटाट्याला आपल्याला किसून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याला मॅश सुद्धा करू शकता, पण मॅश केल्यानं काय होणार, त्याच्यामध्ये गाठी पडण्याची जास्त शक्यता असते. गाठी पडल्यावर हा नाश्ता व्यवस्थित नाही होणार, म्हणून शक्य असेल तर ह्याला किसूनच घ्या, ते पण बारीकवाल्या किसणीनेच किसून घ्यायचं आहे. तर उन्हाळ्याच्या वेकेशनमध्ये तुम्ही विविध प्रकारचे पदार्थ बनवतच असतात, मुलांसाठी किंवा घरच्यांसाठी वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करतच असतात. म्हणजे त्यामध्ये तुम्ही पराठा घ्या, पिझ्झा घ्या, बर्गर घ्या किंवा कोणतीही थालीपीठ घ्या किंवा आणखीन पौष्टिक कोणतेही पदार्थ घेऊ शकता तुम्ही. पण एकदा ही रेसिपी ट्राय करा, भरपूरच तुम्हाला आवडेल. एकदम वेगळी आणि एकदम डिफरन्स चवीची आहे. एकदा बनवा, लहान काय मोठे देखील मिनिटात फस्त करतील, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. तर मंडळी, चांगल्या प्रकारे बटाटे किसून झालेले आहेत, गाठी जरासुद्धा पडलेल्या नाहीत, कारण की आपण याला किसून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये काही जिन्नस मिक्स करायचे आहेत. सर्वात अगोदर चवीनुसार मीठ वापरूया. त्यानंतर मी इथे 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तुम्ही तुपाजागी तेल वापरलं तरी चालेल किंवा बटर वापरलं तरी चालेल. शक्य असेल तर तूपच वापरा, तुपाने फ्लेवर चांगला येतो आणि थोडासा कुरकुरीतपणा येतो, शिवाय हाताला चिटकत सुद्धा नाही बटाटा. बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर. तर मंडळी, हा नाश्ता थोडासा लवचिक होण्यासाठी म्हणजेच की त्याला भेगा पडायला ना पाहिजे वरतून, त्यासाठी मी इथे 2 चमचे मैदा वापरत आहे. मैदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण भेगा पडणार नाही मैदा वापरल्याने. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं गव्हाचं पीठ मिक्स करत ह्याला मळून घ्यायचं आहे. आणि मळायचं कसं, आपल्याला हलक्या हाताने मळायचं, जोर लावून मळायचं नाही. आणि थोडं थोडंच आपल्याला ह्याच्यामध्ये पीठ वापरायचं आहे. म्हणजे काय, अंदाजेच आपल्याला ह्याच्यामध्ये पीठ लागणार आहे. म्हणजे जितकं बटाट्यामध्ये पाणीचं प्रमाण असेल ते शोषून घेईपर्यंत आपल्याला पीठ लागणार आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता पीठ चांगल्या प्रकारे हलक्या हाताने मी मळून घेतलेलं आहे. आणखीन एक गोष्ट मंडळी, ह्याच्यामध्ये तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर 2 चमचे तुम्ही रवा वापरू शकता. ते सुद्धा तुम्हाला मिक्सरमध्ये एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे किंवा अर्ध्या प्रमाणामध्ये तुम्ही मैदा आणि गहू पीठ वापरू शकता. आता जवळपास मला इथे 1.5 कपापर्यंत गहू पीठ लागलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आता गहू भिजायला पाहिजे. म्हणजे आपण हे गहू पिठाने बनवलेलं आहे तर गहू पीठ चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे, म्हणून ह्याला 10 मिनिटं असं झाकण लावून ठेवूया, म्हणजे हे चांगल्या प्रकारे सेट होणार. तर मंडळी, पीठ सेट होते तोपर्यंत इथं मस्त फ्लेवरफुल सारण बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे 30 ते 35 लसणाच्या पाकळ्या असं एकदम बारीक कापून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. सोबतच चव चांगली येण्यासाठी इथे मी चिली फ्लेक्स वापरत आहे. चिली फ्लेक्स पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आता इथे फक्त आपल्याला चिमूट 2 चिमूट मीठ वापरायचं आहे, त्यापेक्षा जास्त वापरायचं नाही. ते तुम्हाला लगेच कळणारच का वापरायचं नाही जास्त मीठ. आता इथे मी बटरचा लहानसा क्यूब घेतलेला आहे. आता मीठ का नाही वापरलं जास्त कळालंच असेल, कारण की बटरमध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं. आता ह्याला चांगल्या प्रकारे बटरला मॅश करत ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करून घ्यायचं आहे.
तुम्ही गार्लिक नान खाल्ला असाल किंवा गार्लिक ब्रेड खाल्ला असाल, त्याची चव जशी येते हुबेहूब ह्याची पण चव तशीच येते. एकदम चवीला भन्नाट लागतो. लहान मुलांना तर भरपूरच आवडणार. आणि वाटलंच तर तुम्ही ह्याच्यामध्ये चीज किसून सुद्धा वापरू शकता, लहान मुलांना आवडत असेल तर. तर मंडळी, थोड्याशा मोठ्या वाटीमध्ये हे सारण मी ट्रान्सफर केलं, कारण की वाटी लहान पडत होती. आणि हे फ्लेवरफुल सारण तयार झालेलं आहे. वाटलंच तर तुम्ही बटर जागी तूपसुद्धा वापरू शकता, पण बटरने फ्लेवर मस्त येतो. तर पूर्णपणे हे सारण तयार झालेलं आहे. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. तर जोपर्यंत आपलं पीठ सेट होते तोपर्यंत आपण इथे झटपट चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे थोडंसं जास्त प्रमाणामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. बारीक कापायची काहीच गरज नाही, कारण की आपण याला वाटूनच घेणार आहोत. 2 चमचे दही घ्यायची आहे. तिखटपणासाठी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 4 लसणाच्या पाकळ्या, ह्याला बाइंडिंग चांगली येण्यासाठी 1 चमचा फुटाणे किंवा तुम्ही शेंगदाणे वापरलं तरी चालेल. थोडेसे कढीपत्ता, चवीनुसार मीठ. आता मी इथे एक सिक्रेट जिन्नस वापरणार आहे, त्याच्याने ह्या चटणीची चव अप्रतिम येते. इथे मी एक पाव वाटी हे बारीक शेव वापरलेले आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याच्या जागी जाड शेव वापरले तरी चालेल. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही ही चटणी बनवून पहा, खरंच ही एकदम खाण्यासाठी इतकी टेस्टी बनते. तुम्ही चपातीबरोबर पण ही चटणी नक्कीच खाल. आता थोडं थोडं पाणी मिक्स करत एकदम बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. तर मंडळी, एकदम मस्त अशी बारीक चटणी वाटून झालेली आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये ही चटणी मी वाटून घेतलेली आहे. आणि इतका भारी सुगंध येत आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये हे कळणार तर नाही, तुम्ही स्वतः ह्याला बनवून पहा तरच तुम्हाला कळणार. ही चवीला तर भारी आहेच आणि सुगंध म्हणजे ह्याचा फ्लेवर इतका मस्त दरवळत आहे. तुम्ही ह्याच्याबरोबर नाश्ता सोडून चपातीबरोबरच ही चटणी खायला बसणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. ही चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्या चटणीला बाजूला ठेवू. तर इथे सुद्धा जवळपास 10 ते 12 मिनिटं झाली असतील. आता झाकण काढूया आणि ह्याच्यामधील थोडंसं पीठ काढून घेऊया, ह्याचा उंडा बनवून घ्या. आणि एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगतो, बटाट्याला पाणी जास्त प्रमाणात सुटतं, तर सेट करायला ठेवल्यानंतर तुम्ही झाकण काढल्यानंतर थोडंसं हे हाताला पीठ चिटकत असेल तर ह्याच्यामध्ये मैदा किंवा गव्हाचं पीठ वापरून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा, म्हणजे काय होणार, बटाटा हाताला चिटकणार नाही. आता ह्याचा चांगल्या प्रकारे एक मोठा उंडा बनवून घेऊ. तर मंडळी, असे उंडे अगोदर तयार करून घ्या. तर ह्या उंड्याला या गव्हाच्या पिठामध्ये डीप करायचं आहे. चला तर मंडळी, फटाफट नाश्ता बनवून घेऊ. असं चांगल्या प्रकारे ह्याला कोटिंग करून घेतलं की हे लाटण्याला चिटकणार नाही. आता याला अगोदर आपल्याला गोल आकार द्यायचा आहे, पण याची रुंदी ना जास्त जाड ठेवायची आहे ना जास्त पातळ ठेवायची आहे. अगोदर असे सर्व पोळ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे नाश्ता लवकरात लवकर बनेल आणि बनवायला अवघड सुद्धा जाणार नाही.
तर एक पोळी तर माझी लाटून झालेली आहे आणि ह्याची रुंदी पाहू शकता, ना जास्त जाड आहे ना जास्त पातळ. आता ह्याला साईडला करूया आणि अशाच पद्धतीने लगेच मी दुसरी पोळीसुद्धा लाटून घेतो. जास्त वेळ लागत नाही. अशा अगोदर पोळ्या लाटून घ्या, फटाफट लाटून घ्यायच्या आहेत. नंतर ह्याच्यामध्ये सारण भरून लगेच नाश्ता तयार करायचा आहे. तर मंडळी, अगोदर मी तुम्हाला एक नाश्ता बनवून दाखवतो आणि तुम्ही बनवत असाल तर ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा नाश्ता घरी बनवू शकता, ते सुद्धा एकदम झटपट. ही पण पोळी लाटून झालेली आहे. आता काय करायचं, ह्याच्यावरती थोडंसं हे बनवलेलं सारण टाकायचं आहे. हे असं सारण पसरवून घ्यायचं आहे. पोळी जास्त गोल आली नाही तरी काही हरकत नाही, कारण की आपण ह्याला जरा वेगळा आकार देणार आहोत. तर अशी थोडीशी जागा ठेवायची आहे साईडने आणि ह्याला मध्यभागी असं पसरवून घ्यायचं आहे. एक दीड दीड दोन दोन इंचाची अशी जागा ठेवा, पूर्ण पसरवायचं नाही, मी अगोदरच सांगतोय तुम्हाला. आता काय करायचं, ही दुसरी पोळी ह्याच्यावरून कव्हर करायची आहे आणि थोडंसं हाताने असं प्रेस करायचं आहे. हलक्या हाताने प्रेस करा. आता आपण याला चौरस आकार देणार आहोत, म्हणजे चौकोन आकार देणार आहोत. ह्याची कडं साईडने कापून घ्यायची आहेत आणि ह्याची कडं ही पिठामध्ये मिक्स करा. बरोबर असा चौकोन आकार काढायचा आहे. एकदम जबरदस्त असा चौकोन आकार निघाला आहे. तर ह्याची कडं घ्यायची आहे बाजूला आणि आपल्या पिठामध्ये मिक्स करायची आहे. आता पुन्हा ह्याची कडं असं हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे, कारण की ह्याचं सारण बाहेर निघायला नाही पाहिजे. तर मंडळी, आता ह्याची भाजण्याची क्रिया ही थोडीशी वेगळी आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, तरच तुम्हाला कळेल की ह्याला भाजलं कसं जातं. चला तर फटाफट मी ह्याला भाजून सुद्धा दाखवतो आणि उरलेल्या पिठाचाही असाच नाश्ता बनवून घेतो. पाहू शकता, एकदम हलक्या हाताने उचलायचे आहे. तर मंडळी, इथे एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो, कधीही हा नाश्ता बनवला तुम्ही घरी तर नॉनस्टिक पॅन किंवा नॉनस्टिक तव्यावरच हा नाश्ता बनवायचा आहे, इतकं लक्षात ठेवायचं आहे. कारण की आपण ह्या नाश्त्यामध्ये बटाट्याचा वापर केलेला आहे. बटाटा चिटकणार लोखंडी तव्याला, म्हणून कोणताही नॉनस्टिक तवा किंवा पॅन तुम्ही वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये मी साजूक तुपाचा वापर करत आहे, तुम्ही वाटलंच तर बटर सुद्धा वापरू शकता. तेल वापरू नका, चव चांगली येणार नाही. आणि हे तूप असं चांगल्या प्रकारे गरम झालं आणि असं पसरवून घेतलं की लगेच ह्याच्यामध्ये हा नाश्ता ठेवायचा आहे. एकदम हलक्या हाताने हा नाश्ता ठेवायचा आहे, जास्त घाई करू नका. आता जवळपास एक 2 ते 3 मिनिटं गॅसला एकदम मंद आचेवर करून ह्याला भाजू देऊ. तर जवळपास इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. अरे वा, आणि पाहू शकता काय टम्म फुगलेला आहे. आता काय करायचं, असं पॅन मधलंच तूप असं वरून लावायचं आहे. असं मस्तपैकी फुगलेला टम्म हा नाश्ता तुम्ही पराठा, गार्लिक नान सर्व खायला विसरून जाल. एकदा ही रेसिपी माझ्या पद्धतीने बनवून पहा. आता हलक्या हाताने याला उलटून घ्यायचं आहे, जास्त घाई करू नका, एकदम हलक्या हाताने असं उलटून घ्या.
पाहू शकता काय जबरदस्त रंग आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला 1 ते 1.5 मिनिटापर्यंतच गॅसला मंद आचेवर ठेवून भाजून घ्यायचा आहे. जास्त वेळ काहीच लागत नाही, फक्त भाजायला इतका वेळ लागतो. तुमच्याकडे ओव्हन असेल तर 180 डिग्रीमध्ये 7 ते 8 मिनिटापर्यंत तुम्ही याला बेक करू शकता. तर जवळपास इथे 1 ते 1.5 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया. वाह, काय खरपूस वास येत आहे, म्हणजे भारी सुगंध येत आहे. तुम्ही बनवत असाल हा नाश्ता तर ह्याचा सुगंध एवढा भारी येतो, आजूबाजूचे नक्की विचारतील आज काय बेत बनवला आहे घरामध्ये. तर मंडळी पूर्णपणे हा नाश्ता तयार झालेला आहे आणि दोन्ही बाजूने भाजला सुद्धा गेलेला आहे. तर अशाच पद्धतीने उरलेला नाश्ता सुद्धा मी तुपामध्ये भाजून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतो. तर मंडळी जवळपास 5 ते 6 असे नाश्ते तयार झालेले आहेत. एकदम वरतून कुरकुरीत आहेत आणि लवचिक सुद्धा आहेत बरं का. तर याला मधून असे 2 भाग करायचे आहेत समान, म्हणजे काय होणार 4 ते 5 जणांसाठी हा सहज पुरेल नाश्ता. असं समान भाग केलं की मी तुम्हाला दाखवतो मधून ही शिजले असतील. जबरदस्त शिजलेला आहे, अजूनही गरम वाफ निघत आहे. असे समान समान भाग करून असं प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मधल्या वेळेस मुलांना किंवा घरच्या सर्वांसाठी हा बटाटा वापरून आणि 2 चमचे तुपामध्ये हा भाजलेला नाश्ता एकदा नक्की बनवून द्या. खरंच सांगतो मंडळी, पिझ्झा बर्गर बाहेरचं अनहेल्दी खाणं नक्कीच विसरतील. आणि आजची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.